चाळीसगावात मोकाट जनावरे आणि कुत्र्यांचा हैदोस, पालिका प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिक संतापले. चाळीसगाव प्रतिनिधी वजा चाळीसगाव शहरात मोकाट जनावरे आणि हिंस्त्र कुत्र्यांमुळे निर्माण झालेल्या गंभीर समस्येने नागरिक हैराण झाले आहेत. ही जनावरे आणि कुत्री शाळकरी मुले, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांवर सतत हल्ले करत असल्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. प्रशासनाच्या उदासीन धोरणामुळे नागरिकांचे जीवन असुरक्षित बनले असून लोकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. या गंभीर परिस्थितीबाबत वंचित बहुजन आघाडी चाळीसगावच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्याधिकारी नगरपालिका चाळीसगाव यांना एक निवेदन दिले आहे. शहराध्यक्ष सागर निकम यांच्या नेतृत्वाखाली दिलेल्या या निवेदनात प्रशासनाच्या निष्क्रियतेवर तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. निवेदनात म्हटले आहे की नागरिक भयभीत अवस्थेत जगत असताना प्रशासन मात्र या समस्येकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. रस्त्यावरून चालणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आज कोणत्या क्षणी एखादे जनावर किंवा कुत्रा हल्ला करेल याची भीती वाटत आहे. ही परिस्थिती प्रशासनाच्या जबाबदारीशून्य वर्तनाचे स्पष्ट उदाहरण आहे. या निवेदनात मोकाट जनावरांना पकडून त्यांची योग्य व्यवस्था करणे आणि कुत्र्यांचे लसीकरण व निर्बीजीकरण बंध्याकरण करणे ही थेट नगरपालिकेची जबाबदारी असल्याचे स्पष्टपणे नमूद केले आहे. मात्र पालिका या जबाबदारीकडे सातत्याने दुर्लक्ष करत असल्यामुळे नागरिकांचा संताप वाढत असल्याचेही म्हटले आहे. वंचित बहुजन आघाडीच्या प्रमुख मागण्या. या निवेदनाद्वारे वंचित बहुजन आघाडीने प्रशासनाकडे खालील प्रमुख मागण्या केल्या आहेत. मोकाट जनावरांवर तातडीने नियंत्रण. शहरातील मोकाट जनावरांना त्वरित पकडून त्यांची योग्य व्यवस्था करावी. 2. कुत्र्यांसाठी विशेष मोहीम. हिंस्त्र कुत्र्यांना पकडून त्यांचे लसीकरण आणि निर्बीजीकरण करण्याची मोहीम तातडीने सुरू करावी. या निवेदनावर वंचित बहुजन आघाडीचे तालुका उपाध्यक्ष हंसराज पगारे, दानिश मन्यार, दीपक सोनवणे, बाळा देशमुख, तुषार मोरे, विशाल सोनवणे, रामा मोरे, मंगलसिंग ठाकूर, दीपक सरदार, अमोल केदार आणि इतर कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. त्यांनी प्रशासनाला यावर तातडीने उपाययोजना करण्याचे आवाहन केले आहे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही दिला आहे. हे निवेदन मिळाल्यानंतर नगरपालिका प्रशासन काय पावले उचलते याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. नागरिकांची सुरक्षा सुनिश्चित करण्याची जबाबदारी प्रशासनाची असून त्यांनी यावर तातडीने तोडगा काढणे आवश्यक आहे.